Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि इकडे माझ्या भावाने आणले होते कबूतर, तर बघा त्याने घरात ठेवलेले आहेत.
फिरला ना.
अनु काय ते कबूतर?
ते एकट्यानं गळ्यानं आशीर्वाद घेतला आणि हे पकडेला.
याच्यात काय टाकलं आहे आता?
ते जिरं जिऱ्याची गाठोडी राहिली.
जिरं फक्त, अजून काही आहे?
हा, काही नाही, जिरंच आहे.
जिऱ्याची गाठोड पाण्यात टाकून ठेवले, कारण काय ते कलर येते.
हं. हो, पिवळं.
तसंच टाका त्याच्यात ठेचून.
काय नाही, तसं नसते ते.
हे काय काय दळून आणलं मग याच्यात? मुगाची डाळ आणि उडद
मुगाची डाळ आणि उडदाची, त्याच्यातच ते पुळ्या पुळी आणल्या नाही विकत.
पुडी आणली, हे दळून आणलं,
दळून आणि पुळ्या.
मिक्स केलं.
हा, उडदाचं मुगाचं पीठ.
आणि तू काय करू राहील ते खेळत? एवढा लोंढे बनवले,
हं.
एवढाच भिजवला आता.
हो, एवढाच राहिला तुम्ही.
किती लाटले? दोन तीन झाले नाही.
नाही वाटले.
तर आज आम्ही लाटत आहे पापड. तर इकडे पापडाची तयारी झालेली आहे, उंडे केलेले आहे. अगोदर उंडा भिजवला, तुम्हाला दाखवलाच आहे. आता आम्ही बनवत आहे पापड. तर त्याच्यासाठी अगोदरच तिने उडदाची आणि मुगाची डाळ दळून आणली होती आणि त्याच्यात एक पापड मसाल्याची पुडी भेटते ती टाकली होती. आणि आता बाकीचे झाले होते लाटणं, तर हे एक किलोचे राहिले होते फक्त, तर ते आम्ही आता लाटत आहोत. तर उंडे वगैरे सर्व केलेलं आहे आणि याला लावण्यासाठी पीठ आणि बाकीचे लाटत आहोत आम्ही आता पापड आणि सर्व असे करून घेणार आहोत. आणि दुपारच्या वेळेलाच बसलो होतो पापड लाटायला, कारण <laughs> दुपारचं मस्त आरामात असं आपले लाटणं होऊन जातात. आता एवढे पापड लाटणं झालेले आहेत आणि राहिले आहेत लाटायचे. बघा किती मोठे असे पापड झालेले आहेत लाटून आणि काही राहिलेले आहेत ते आता मी लाटूनच राहिलेलं आहे आणि सोकण्यासाठी हवेतच ठेवलेलं आहे. फॅनचीच हवा आहे, जास्त कूलर लावलेला नाही आहे, कारण जास्त हवा लागली तर ते पापड जे आहेत ते सोकून जातील, म्हणून फॅनमध्येच सोकायचे, कारण जास्त सोकले ते कडक होतात आणि तुटू शकतात. म्हणून आम्ही फॅनमध्ये कमी पॉवरमध्ये मस्त असं सोकवले घातलेले आहेत, खाली कापड टाकलेलं आहे आणि त्याच्यावर एक एक पापड ठेवून दिला आहे. छान असे आपले सोकून जातात, पण उद्या त्याला आणखी वाळत घालावं लागते.
कबूतर
इकडून पाहू दे रे, इला अनुले दाखव. पाय कबूतर हाय, कसं आहे? मस्त मस्त आहे की नाही?
या गव्हाच्या चिकाच्या आपल्याला कुरवड्या बनवायच्या असतात, त्याच्यासाठी असे गहू अगोदर घ्यावे लागतात आणि ते धुवून असे पाण्यात भिजत घालावे लागतात तीन दिवसासाठी. आणि याचं तिन्ही दिवस पाणी चेंज बदलावं लागते आणि हे झाकून व्यवस्थित ठेवून द्यावं लागतं एक साईडनं. तर चला तर आता मी हे ठेवून देणार आहे. तर आता हे फडक्यानं मी व्यवस्थित असं फिट्ट असं बांधून घेणार आहे आणि उन्हामध्ये एक साईड ठेवून देणार आहे. तीन दिवस असंच आपल्याला हे ठेवावं लागते आणि तिन्ही दिवसाचं पाणी चेंज करावं लागते. तर मग आता मी हे वर आणलेलं आहे. आता हे वर मी फिट्ट असं बांधून घेणार आहे आणि तीन दिवसासाठी आपण हे गहू असेच भिजत ठेवूया. आणि तिन्ही दिवस भिजत ठेवताना याचं जे पाणी आहे ते ब तिन्ही दिवस बदलावं लागेल आपल्याला. तर आता मी फिट्ट असं हे बांधून घेते आणि उन्हामध्ये असं ठेवून देते. तर हे गुंडाचंच ठेवलं आहे, तुम्ही गंजातसुद्धा भिजत घालू शकता. तर इकडे सगळे पापड जे आहेत ते सर्व लाटून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता वाळत थोडे ओलसर होते म्हणून आणखी ठेवलेले आहेत. आणि इकडे उद्याची चालू आहे तयारी कुराड्याची. तर ही आहेत गहू, गव्हाच्या चिकाच्या कुराड्या बनवणार आहे उद्या आई. तर त्याच्यासाठी मग हे गहू भिजलेले आहेत. तर आता हे ते हे गहू जे आहेत ते वाटून घेणार आहे आणि वाटून घेतल्यानंतर पाच सहा पाण्यानं स्वच्छ असं धुवून घेणार आहे.
ते का पाहिजे ना.
आता आई जी आहे हे गहू वाटून घेत आहे पाट्यावरच, असे वाटून घेईन आणि नंतर दोन तीन पाण्यानं धुणार आहे ना, मग धुतो ना.
हो, दोन चार पाण्या एखाद्या
हा ना, हे किती गहू टाकले हो? दोन किलो,
किलो दोन किलो.
दोन किलो एवढे भिजलेले ते गहू पा.
तीन दिवसात तीन दिवसात भिजतात ते.
हम्म. आता थोडे थोडे करून असे पाट्यावर हे वाटून घेणार आहे. त्याला वेळ लागते वाटायला, थोडेसे चिकट असतात ते. तर तर इकडे आई जे आहे ते गहू वाटत आहे. काही जण वाटतही नाही, तसेच हातानं दोन चार पाण्यानं धुतात, पण तसे धुत न धुता जर पाट्यावर जर वाटले वाटल्यानं असं झालेलं आहे.
हा.
असं पूर्ण वाटून घेणार आणि नंतर मग याचं स्वच्छ असं स्वच्छ पाण्यानं दोन चार पाण्यानं धुवून घेणार आहे ते.
हं?
बस.
याच्यात नको काढू.
तर तिने वाटून घेतलेले आहेत आणि धुवून घेतलेलं आहे ते गहू. तर आता धुवून घेतल्यानंतर जे पांढरं पाणी निघते ते आपली जे पीठ गाळाची चाळणी असते ते घ्यायची आणि असं गंजामध्ये ते पाणी गाळून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये गहू पडले नाही पाहिजेत. म्हणून आपण असं थोडं थोडं करून सर्व पाणी जे आहे ते गाळून घेणार आहोत. तिकडे आम्ही गाळत आहोत आणि चाळणी फिट्टच बघा, कारण गहू त्याच्यात पडले तर ते खराब होते, म्हणून आरामात असं पाणी जे आहे झारून घ्यायचं पूर्ण.
तर पूर्ण पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे त्याचं. आणि हे गहू एक वेळा नाही तर पाच सहा वेळा धुवा लागते, जोपर्यंत त्याचं पांढरं पाणी जाते तोपर्यंत ते धुत राहायचे, कारण त्याच्याचपासून चीक तयार होणार आहे. तर मग आता हे आम्ही धुवून घेणार आहोत आणि धुतले की मग जसं जसं प पांढरं पाणी ते निघणार आहे गव्हाचं तसं ते गाळून घेणार आहोत गंजामध्ये. आणि पूर्ण गंजामध्ये गाळून घेतलं की रात्रभर मग ते तसंच झाकण ठेवून ठेवून देणार आहोत. आणि मग सकाळी उठल्यानंतर मग तुम्हाला दाखवणारच आहे मी की आम्ही कशी चिकाची तयारी करतो आणि ते पाणी कसं आणखी गाळ गाळतो, तर मी ते दाखवणार आहे. तर इकडे बघा, असं गोळे करून पूर्ण असं पाणी काढावं लागतं त्याच्यामधलं गव्हामधलं. तसं आणखी हे जे गव्हाचं तुम्हाला दिसत आहे आणखी दोन तीन वेळा धुवावं लागते, कारण चांगलं धुतलं तेव्हा सर्व जे गव्हाचं हे आहे ते पूर्ण निघून जाते त्याच्यामध्ये. तर असे धुवून घेतले आणि असे गाळून घेतो आणि पूर्ण धुवून गाळून झाल्यानंतर मग नंतर ते पांढरं पाणी जे आहे सर्व गव्हाचं चिकाचं ते झाकून ठेवून देणार आहोत. नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी गव्हाच्या चिकाच्या कुरळीची तयारी कशी करतो आणि कसा चीक बनवतो मी तुम्हाला दाखवणारच आहे.